तर नमस्कार प्रेक्षकांनो, प्राजक्ता माळीची एकूण संपत्ती किती आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर प्राजक्ता माळी म्हणजे आपल्या मराठी इंडस्ट्रीचा एक ताजा चेहरा म्हणून ओळखली जाते. तर प्राजक्ता माळी जी आहे ती किती पैसे कमावते, कुठल्या कुठल्या सोर्समधून ती पैसे कमावते हे आज आपण बघणार आहोत. तर तिचा एक म्हणजे ती जी एका चित्रपटासाठी ती 15 ते 20 लाख रुपये घेते, त्यातून तिचा पैसा अभिनय क्षेत्रातून तर तिला पैसा भेटतोच, परंतु त्याचबरोबर तिचा एक ज्वेलरी ब्रँड देखील आहे, ज्यामध्ये ती मराठमोळी ज्वेलरी विकत असते आणि तिथून देखील तिला बक्कळ पैसा मिळतो. त्यानंतर तिसरं म्हणजे तिचं फार्म हाऊस, तिथे राहायला दिवसाचे 15 ते 20 हजार रुपये भाडं आहे आणि तिथून देखील ती खूप सारा पैसा कमवते. म्हणजे खूप सारे सोर्सेस आहे जिथून प्राजक्ता माळी पैसा कमवते. तिची प्रॉपर्टी जी आहे ती कोटीमध्ये आहे, तिची संपत्ती कोटींमध्ये आहे, 40 ते 50 कोटींमध्ये. तर प्राजक्ता माळीची ॲक्टिंग तुम्हाला आवडते का? त्याचप्रमाणे प्राजक्ता माळी ही हिरोईन तुम्हाला आवडते का? तिचे कुठले कुठले चित्रपट तुम्ही बघितलेले आहे ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि फुलवंती चित्रपटातून तिने पहिल्यांदाच निर्मिती म्हणून काम केलेलं आहे. तो फुलवंती चित्रपट तुम्ही पाहिला आहे का? तर कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.